नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक रोजी नांदेड लोकसभा कांग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांचा रॉयल रोज फंक्शन हॉल चैतन्य नगर येथे भव्य सत्कार व भव्य सभा घेण्यात आली. या सभेचे संयोजक व आयोजक माजी नगरसेवक महेश देशमुख, हाजी सय्यद असलम आणि इंजिनियर सय्यद नौशाद अली होते. या कार्यक्रमात माजी महापौर अब्दुल सत्तार सेठ, माननीय नगरसेवक फारुख अली, बाबूभाई खोकेवाले, आजीज कुरेशी, काजी नफे सिद्दीकी, कांग्रेस पक्षाच्या वतीने माननीय नगरसेवक आनंद चव्हाण, ॲडव्होकेट सुरेश घोडासकर, जाकेर चौस हदगाव, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस विठ्ठल पावडे, बिलोली विधानसभेचे केदार पाटील सोलंके हे उपस्थित होते. रिटायर्ड जज युनुस पटेल यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. भव्य सत्कार व स्वागतही करण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
यहाँ पे आए वाले वसंतराव चव्हाण साहब, प्रदेश महिला कांग्रेस के मैडम, माजी महापौर अब्दुल सत्तार साहब, सुरेंद्र घोड़सकर साहब, महिला कमेटी का मोहल्ला कमेटी के अध्यक्ष जज साहब, और यहाँ पे मैं सबका नाम अभी टाइम की कमी की वजह से नहीं ले पाऊंगा, मैं उनका माफी चाहता हूँ. यहाँ पे उपस्थित हुए सभी मान्यवर्गण और यहाँ पे बड़ी संख्या में जमे हुए तरोड़े की सारे आमा आवाम, मैं आपको आपकी तरफ से मैं वसंतराव चव्हाण साहब को एक भरोसा देना चाहता हूँ. साहब, पिछले पचास साल से तरोड़ा और आजू बाजू का भाग और कांग्रेस का गढ़ रह चुका है और ये इलेक्शन में भी हम सबसे ज्यादा नांदेड़ उत्तर में सबसे ज्यादा आपको लीड कहाँ से रहेंगी तो नांदेड़ उत्तर के तरोड़े में से रहेंगे, ये हम आपको बोलेंगे. हम यहाँ पे सत्तार भाई हंस रहे हैं, हम सत्तार भाई को भी बताना चाहते हैं कि भाई आप हम आप, हम किसी के साथ कंपटीशन नहीं करने वाले, हम सिर्फ सत्तार भाई के साथ कंपटीशन करने वाले. मैं यहाँ पे सबको यहाँ पे बोलना चाहता हूँ कि यहाँ पे उन, उन, उनके उतना ही या फिर कम से कम एक वोट तो भी उनसे ज्यादा हम तरोड़े में से वसंतराव चव्हाण साहब को दिलाएंगे. मैं अभी वसंतराव चव्हाण साहब को बोलने को चाहता हूँ कि साहब, ये तरोड़े का प्रतिनिधित्व, तरोड्याचं प्रतिनिधित्व स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांनी, स्वर्गीय बापूंनी या या ठिकाणी खूप वर्ष केलेलं आहे. अशोकराव चव्हाण साहेबांनी केलंय. त्या सगळ्यांना तरोड्याने एवढं प्रेम दिलं, तरोड्याच्या भरोश्यावर तरोड्यांनी दोन वेळेस मुख्यमंत्री पद दिलं. आमची अशी आशा आहे यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार उभा राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली येईलच, तर तेव्हा तरोड्यातून निवडून गेलेला माणूस वर लाल दिवा घेतल्याशिवाय राहत नाही. आमच्या सगळ्यांची आशा आहे की साहेब, नांदेड जिल्हा कधीच वर सत्ता असताना लाल दिव्याशिवाय राहिला नाही आणि याही वेळी जर वर सत्ता आली तर आपण लाल दिव्याशिवाय राहणार नाही. आणि जर ते झालं तर पहिला सत्कार आम्ही साहेबांचा याच ठिकाणी तरोडा या ठिकाणी करेल. साहेब, तरोडा हे महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व केल्यासारखं करते, कारण तरोड्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, इतर इतर धर्माचे मागासवर्गीय, बौद्ध गुन्हा गोविंदांना राहतात. या ठिकाणी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा दंगा झालेला नाही, कारण या ठिकाणी सगळे सुशिक्षित, सगळे समजदार लोक राहतात. या ठिकाणी धर्मांध शक्ती आपल्यामध्ये भांडणं लावण्याचा कितीही प्रयत्न झाला, पण मागच्या पन्नास वर्षाचा इतिहास आहे, तरोड्यामध्ये ती गोष्ट कधीही घडली नाही. यापुढे आपल्या नेतृत्वाखाली कधी घडणार नाही, एवढीच मी आपल्याला ग्वाही देतो आणि पुन्हा सांगतो, तरोडा पुन्हा जसा काल होता तसाच आज आहे आणि तसाच उद्या राहणार आहे. तरोडा काँग्रेस पक्षाच्या मागे होता, आहे आणि राहणार आहे, एवढाच विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.